भैया थांब ना, चाल ना, चल. आमच्या भैयाची तकली करून आणतो आता. तकली कलाची ना? हो म्हणते. तिथं गेल्यावर मग कसा लढते पाहिजा. तकली कलाची ना, तकली कलाची ना. हाय. चल मग, चल जेव आता. पाहून घ्या, आमच्या भैयाची केवली झाली पोली. आता तकली केल्यावर चातीच म्हणाला चाती. अबे माये केस काय खराब करतो टकलू आहे दसकर. चल चल. हे पा, आमच्या भैयाची तकली करून आणली. पा, आमच्या भैया कशा दिसते. शाका डॉन बोलती इसको, डॉन. टान. अबे नाकाच्या इकडून आली ती दांडी. पाहू दे, पाहू दे कशा दिसतं मग. पाहू दे, लावून लावून पाहू दे, लावून पाहू दे. मी चॉकलेट देतो मग, चॉकलेट देतो ना मग. लावून पाहू दे कशा दिसतं तर. ये पा कशा दिसते आमच्या भैया. आहे स्टाईल गॉगल फेकायची. आता मी चाललो कटिंग करले. बाय भैया. चॉकलेट आणतो, चॉकलेट, चॉकलेट आणायला चाललो. बाय. हा समू बाय, भैया बाय. लागला तू. हे काय होय? हं? अय टकलो, आ टकलो, आ, धा, धा, धा. पिपे इकता का हो तेलाचे? <clears throat> एक पिपा 40 रुपयाचा आहे म्हणलं ते. मी महाग सांगतो. पवीनले पॅन्ट आले म्हणा बरमडे.
घ्या ना दुकान.
पवन, नाईट पॅन्ट आले म्हणलं.
हो, घेऊन घे घात.
तू पाहिजे म्हणे.
10 रुपयाचा.
चेनवाला पाहिजे तिले.
माणसाची नाही, बायाची बी आहे ना ते पॅन्ट.
जॉगर.
हे काय नॅपकिन काय? शर्ट.
पुरटलं नाही तिले.
टी शर्ट मध्ये दुसरं आहे लेकराच्या माहिती.
छकुली, तिथं पाहिजे होते हे आहे.
पडशील रे, थांब रे.
पवीन, नाईट पॅन्ट आहे ना रे?
अय, माय धरलं धरलं. पाय
मला ते भैया दिदुले. ओय, नाईट पॅन्ट आहे म्हणलं इथं.
वेगळे आहे, मोठे आहे पण हे साईज मोठी आहे त्याचीवाली. आईले मोठ्याच पाहिजे.
लोक वाढून तेव्हा वाढून ते मोठे असले तर बरं.
100
हे बघ, मोठ्या माणसाची आहे इथं.
100 रुपयाची आहे. बाली आहे मग. सांग. शाळा बंद केलं ते. चालत नाही का? सीझन झालं.
तुम्ही घेतले होते का याच्या आधी? याच्यापासून पासून याच्यापासून घेतलं होतं का आधी?
साड्या साड्या विचारतो रे याच्यापेक्षा साड्या होय.
किती याच्यात जवळ.
अरे म्हणजे ते साड्या तुम्ही इथून घेत असता का?
हो.
त्याच्या हो का?
साड्या ड्रेस निकाल भकम घेतले त्या, भकम घेतलं त्याच्यापासून.
ड्रेस आमच्या इथूनच
जाऊ दे, माझ्या लॉकमध्ये या लागले तर येऊ दे ना.
मस्त आहे काही पाहिजे.
कायले तू
हे मस्त वाटते.
माती द्या होती 100 रुपयाची म्हणजे काही या.
ए मूर्खा हो इकडं.
भैया इचक
कोणी दिलं नाही तर
माती.
बदमाश.
किती रुपये आहे ना? आई ग.
साईज मोठे पाय ना, डब्बा त्याला फेकून.
दत्ता मामा असे डबे घेता का? हे लेकरं घ्या.
20ले एक देतो म्हणा. <laughs>
होती का?
छकुले 20ले एक देतो म्हणा.
रांगोळी आमची 50 घ्या लागते.
हो. Satish Durge log, Satish Durge.
video काढते.
10-12 डबे पाहिजे. हो का?
व्हिडिओ टाकते ना ते नेहमी नेहमी तर टाकते.
जमा करवा का लय हे लेकरं. साडी कुठून घेतली हो तुम्ही?
व्हिडिओ नेहमी टाकते ना.
मस्त वाटते तुमच्या अंगावर, मस्त शोभली.
तारीफचे 100 रुपये पडते.
ये ये साडी घातली का दिसतच लागते.
<laughs>
साडी झाली का लयच लोक म्हणते येईल साडी घातली का.
पवन
काहून म्हणते लोक साडी घालून देऊन का म्हणते.
नाईट पॅन्ट घे ना.
पाणी धुनी.
जॉगवार होईन ते, जॉगवार फिटिंगवाला. खराब झालं का हे? आजी गोम मोज ना ते म्हणतो, गोम मोज म्हणतोस, माळ मोज ना ते.
मोठी मग वाढला
मोजली का? ठीक आहे मग.
सकाळी संध्याकाळी.
सकाळी संध्याकाळी दोन मीटिंग केली म्या. सकाळी पाणी आलं ना, तर पाणी केलं, चालू ऊन पडली डबल.
500 रुपये जोडी म्हणते.
ते साड्या घेतल्या ते बाबा इथून यायचे.
500 रुपयाला जोडी म्हणते.
अगं पाय किती चोळून राहिली माझं. हो घेता का?
विचार ना त्याले.
आता टकला आहे ना. मच्छर ढोसलं इथं.
हो का? <laughs>
500 रुपये जोडी म्हणते. नाही म्हणते. हे काय आता त्याला कधी बदलला.
जाऊ दे मग, पाणी गिनी पाच ना त्याले, थांबवलं तर.
पाणी पिता का भाऊ? पाणी पिता का म्हटलं? पडशील ना ग.
नाही नाही घेत म्हणते पॅन्ट, नाही म्हणते ते. त्याने खूप फोर्स केलं पण ते नाही म्हणा लागला. काय इलाज मग आपल्याला. <laughs> दिदो, ए दिदले भैया पाय काय करता दिदो?
लाईन गेली वाटते.
कत टकलू
लाईन असली नसली तरी काहीच फरक नाही पडत.
हा
लाईन गेली असते म्हणलं.
गेली लाई.
लाईन असली नसली काही फरक नाही पडत.
ओय ओय ए बाबू, ते पाय खिचणी खराब करून राहिला पाहिजे सगळं.
आपल्याला काही फरक पडत नाही. बम्मा सायदे, बम्मा सायदे.
बाई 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 पडशे काय पाहिजे तुला?
अबे
काय पाहिजे, काय पाहिजे?
कटिंग जमली का वाय माई?
तेच आहे. म्हणजे मॅम निराधारवाल्याने म्हणे मी स्वतः करून दिले म्हणे पगार.
ये ना
हो, लय काड्या घालायचे
<laughs> मेहनती आहे ना.
म्हणतो म्हणूनच म्हणजे काड्या पैशानं काड्या होते म्हणजे काही उठा टाकत नाही.
<laughs>
काय काम कुठे बोलता म्हणजे तुम्ही म्हणे म्याच करून दिलं म्हणे निराधारवाल्या भले डबल डबल करून दिला म्हणे पगार निराधार बी हे लाडकी बहिणी बी.
मग <laughs> हो का, चांगला आहे ते आता.
काय माहित बाबा म्हणलं मी स्वतः करून दिले म्हणे.
आपल्या इकडले तर खायला असेच राहिले पाहिजे खाऊ पातळी.
आमच्या आमच्याकडे बीड नाही म्हणे.
पायवर उन्हात अनात हिंडात लागते त्याले बिचाऱ्याला घेऊन.
आले आपल्याला चार दिली
संतोष बुडा आलेला आहे.
पैसे तिकडे चार
अहो आई, ऐसा फरामोस राहते लोक. कोणता सांगा काय म्हणणं आहे तुमचं?
बायको म्हणे सतीशची बायको, सतीशची बायको तुमच्याकडे पाहायची जास्त म्हणे, तिकडे कामाला जाऊ नका म्हणे.
हा हा हो हो का? आजी म्हणे, आजी म्हणे तो येईल इकडे जाऊ द्या म्हणे, मी तुमच्या इकडे येत जातो म्हणे.
मजाक नाही, मजाक नाही.
असं माहिती खरीच नाही तू विचारत येईल नाही बा. आजी काय म्हणे, संतोष बुद्याले मायावाल्या तुमच्या वावरात येऊ नका देऊ म्हणे, याले दुसरीकडे पाठवा म्हणे, मग मी तुमच्या इकडे येतो म्हणे.
असं आहे का ते?
असं होय ते.
कसं नजरेत आई येऊ
मग नजरीत येते ना, मग दिसलं नाही पाहिजे का?
ते व्हिडिओ मध्ये असं डोळे मारते का मध्ये
पहा आता आजीले हे लक्ष, आजीले हे व्हिडिओ दिसणार आहे.
व्हिडिओ दाखवतो तुला, व्हिडिओ फाटला.
नींद से अच्छी है नमाज.
पण पण
चालले भैया. कोणचं गाणं म्हणलं टाकलेलं किती पांढरं लावलं बे तू? टांब टांब टांब
निघाल निघाल नाही का?
नाही <laughs> काय सांगू,
येतं मग त्यांनी कसं ऐकलं.
काय परिस्थिती आली बा.
पॅन फाटला बाबाजीचा. <laughs>
झोपरे.
चला चला चलो गाईज, सिलेली बॉयज, लाईन डेड हो गई, चलो.
कुठं?
तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करतो आणि भेटू दिदू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. दिदूचा उद्या बर्थडे आहे, मस्त बर्थडेचा व्लॉग रेडी करतो आम्ही उद्या, नाही का दिदू?
बरं, आमच्या घरी लाईन नाही आहे, अंधारात दिसत होतं मला बर्थडे.
दिदू बर्थडेसाठी काय काय आणायचं आपण?
बड्डे डोक्यातली बड्डे काढायचे.
डोक्यातले बर्थडे काळा घालायचे का? एक शॅम्पू घेऊन येऊ डॅन्ड्रफवाली, त्यानं काढू मग बर्थडे आहे ना?
हे पहा दमन दमन.
थांब ना, थांब, झटके मार.
तर उद्या दिदू बाळचा बड्डे आहे आमच्यावाला. हॅपी बर्थडे देऊन देता आमच्या दिदू बाळले आहे ना. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तो जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. Bye bye.